My birthday.
किती छोटे मुलं डान्स करताय.
तर मंडळी, कसं आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर काही कारणामुळे मी ऑलरेडी हा खूप लेट पोस्ट आहे, हा व्हिडिओ लेट पोस्ट करते आहे आणि मध्यंतरी मी काही व्लॉग पण नाही बनवू शकले आणि काही एडिट करून पोस्ट पण नाही करू शकले, त्याबद्दल सॉरी. आणि मला माहिती आहे तुम्ही समजू शकता आणि तुम्ही असेच कनेक्ट राहाल. तर आज आहे श्लोकचा बड्डे आणि आम्ही डेकोरेशन करतो आहे. हे बघा, अर्धमुर्ध झालं इथे डेकोरेशन करून. आणि आता चला बड्डे पार्टी बघूया. सो आत्ता आलेलो आहोत आम्ही बड्डे पार्टीसाठी आणि हा इथं बड्डे बॉय रेडी आहे. आणि तिकडे बघा, हे केलं आहे मी डेकोरेशन. कसं केलं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कसं वाटलं आहे. तर चला, ही इथे शिवाई आहे, शिवाई आलेली. तर ती क्लासवरनं आलेली आणि आता चेंज करणार आहे. आणि इथे आहे बड्डे बॉयचा cake ready. Yes, baby boys rocks. And again माझं डेकोरेशन प्रफुल्ल आहे आणि ह्या दोघांचं चाललं आहे माझा बड्डे माझा बड्डे म्हणून. आणि इथे ऑप्शन, चला आपण बघूयात आता. आता मी ओवाळून घेते श्लोक बाळाला आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. नेहमी आनंदी राहा, कधीच दुःख तुझ्या वाटेला येऊ नये. समुद्रासारखी खोल तुझी ख्याती व्हावी आणि आभाळा एवढं हृदय व्हावं. आणि हो, सतत असंच आयुष्यभर तू मला माऊ माऊ करत राहावं. <laughs> सतत माऊ माऊ करत राहतो, खूप गोड आहे. <laughs> तर तुला अजून एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला बघूया आता सेलिब्रेशन कसं.
अरे कर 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 ना, फू कर याला, फू कर, फू कर, फू कर याला.
आणि आता वेळ आहे बड्डे बॉयचं फेवरेट काम, गिफ्ट ओपन करणे. तर चला बघूया काय काय निघतंय. तर ओ वाव, स्टोरी बुक्स, खूप सगळे स्टोरी बुक्स, मज्जाच मज्जा आहे बाबा. आणि आता हे सगळं आवरून लगेच ठेवलंय आणि लगेच सेकंड गिफ्ट पेपा. वा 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 वा, मस्त.
इथे आहेत हे पफ, आता चहा.
आता आम्ही थोडंसं खाण्याकडे बघतो. इथे मस्त पफ बनवलेत आम्ही आणि त्याच्यानंतर चहा आणि पफ स्टार्टर. तर चला आता अगोदर खाऊन घेतो आम्ही आणि मग खाल्ल्यानंतर आमचं फेवरेट काम करणार आहोत आम्ही. चला बघूयात काय आहे.
तर हे बघा, हे आहे आमचं फेवरेट. एकत्र आलं ना की एकदा तरी आम्हाला एक तरी डाव खेळायचाच असतो, तिकीट टू राईड युरोप. तर हे आहे आमचं फेवरेट काम आणि आता इथे आमचं चालू झालेलं आहे गेम. तर चला बघूया कोण विनर होते. आणि आता आमचा गेम खेळून झाला होता आणि आत्ता वेळ झाली होती डिनरची. तर आता इथे बघा, हा पुलाव आहे मस्तपैकी बनवला आहे मी. त्याच्यानंतर पनीरची भाजी आणि इथे आहेत नान. नान आम्ही भाजून घेत आहोत. तर चला आता जेवायला तयारी चालू आहे सगळ्यांची. लेट्स. हे गेम आवरून ठेवतायत बघा. मी शूट करते तर मला म्हणतात काय चालू आहे. <laughs> म्हटलं मी दाखवते की काय हेल्प करतायत. तर ह्या सगळ्यांना आम्ही खेळलो आणि आवरायला ह्यांना लावलं, <laughs> कारण आम्ही जेवणाची तयारी करत होते, मग हेल्प तर करायला हवी ना, म्हणून मग हे सगळेजण आवरून घेत होते. आणि इथे आता शिवाईला खाऊ घालणं चालू आहे आणि एकीकडे श्लोकला, कारण जेणेकरून आम्ही जेव्हा जेवायला बसू तेव्हा आम्हाला निवांत बसू देतील, नाहीतर मग ह्यांचं चालू असतं हे ते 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 ते. आणि इथे आमचा बड्डे बॉय, त्याचं चालू होतं जेवण.
हे कुठे पडलं रे?
तर बड्डे बॉय नंतर आपल्याला खायला भेटणार आहे. चला काय काय मेन्यू आहे बघून घेऊया आता आपण. इथे छान आपली पनीरची भाजी आहे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे, त्याच्यानंतर नान आहेत, पुलाव आहे आणि स्वीटमध्ये म्हणाल तर केक आहे. आणि आता आपण पाहूया जेवताना आमचं काय डिस्कशन चालू होतं. तर चला.
तुमच्या बर्थडे जुलै, तुझा बर्थडे
वाढदिवस आहे. ऑगस्ट माझं आहे.
ऑगस्ट, तुमचं
सप्टेंबर गौरी.
ऑक्टोबर, नोव्हेंबर हिचं बर्थडे, डिसेंबर
ऑक्टोबर मी, नोव्हेंबर डिसेंबर.
बापरे.
फक्त एकच नाहीये.
मे महिन्यापासून कंटिन्यू. मार्च एप्रिल नाही आहे, एप्रिल मे.
मार्च आहे म्हटलं ना.
मार्च आणि एप्रिलच ना हो, मे का मार्च आणि एप्रिल.
नाही नाही, पण असं जून पासून बर्थडे चालू होतो ना, जून, जुलै, ऑगस्ट,
भरीत देऊ वांग्याचं.
हा, इव्हेंट चाललंय.
सप्टेंबर,
October,
October.
October, November, December आणि तो पण
November, December,
थोडंसं
डिसेंबर, जानेवारी, सॉरी.
जानेवारी.
म्हणजे जून ते जानेवारी पूर्ण एक एक महिना एक त्याचा बर्थडे आहे.
जूनच्या नाही, हे मार्च एप्रिल काही नाहीये.
मार्च एप्रिल फक्त नाही आहे.
तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालं आणि वर्षभरातल्या सेलिब्रेशनचं डिस्कशन चालू होतं की प्रत्येक महिन्यात बर्थडे, ॲनिव्हर्सरी काही नाही तर काही आहेच आम्हाला एकत्र येण्यासाठी चान्स. फक्त 2 महिने काहीतरी नाही आहेत, तर तिथे आम्ही काहीतरी प्लॅन करू असं आमचं डिस्कशन चालू होतं. तर आता चाललेली निघण्याची तयारी आणि निघताना मग ॲज युजल बलून नेताना बड्डे बॉयचं मन काही करत नव्हतं. मला आणताना अगोदर म्हटला की माऊ तुझ्यासाठी पण एक बलून आणला आहे, पण मला काही त्यांनी बलून दिला नाही, फक्त शिवाईला दिला. <laughs> तर चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात अशाच नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, सिम्पल आणि स्वीट बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, stay tune.